काय हरकत नाही. माऊली नमस्कार.
माऊली नमस्कार, बोला.
आज किती मेथी आणली?
मेथी होती ना हजार मेथी.
हजार मेथी. ही जुडी एक किलोपर्यंत बांधली, एकदम मोठी जुडी बांधली. हा मस्त, व्यापारी खुश.
हो, मोठी जोडी राहते आमची.
किती कांदा आणला आज? किती आणल्या जुड्या?
चारशे.
काय भाव गेला? चालेल. कुठले गाव कोणतं आपलं?
निफाड तालुक्यात साकोरे मी.
साकोरे मेघ. धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशोका कोते. किती दिवसाची आहे? किती दिवसाची आहे? काय भाव गेली?
बारा बारा पोते आणलेले, सहा क्विंटल माल आणलेला.
सहा क्विंटल मालला. बघू का. ही कोणती व्हेरायटी आहे?
ही अक्षय आणि ओरिजिनल फौज आहे.
अक्षय आणि ओरिजिनल फौजा मिक्स आहे का?
ओरिजिनल फौजा मिक्स आहे.
काय भाव गेला दादा आज? हा एकशे त्र्याऐंशी आहे का तो? काय तो म्हणतात अंकुर एकशे त्र्याऐंशी. कुठून कुठपर्यंत बाजारभाव आहे आज कुरमुऱ्याचे?
चुलता पत्नी आम्ही.
असं आहे का? धन्यवाद. तालुका
नाशिक.
नाशिक, जिल्हा नाशिक. वालपापडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा. दादा नमस्कार. किती माल आणला होता आज घेवडा? सहा पोते. काय अच्छा, हां, दिंडोरीमध्ये उमराळे दोन आहेत का? बुद्रुक आणि खुर्द. धन्यवाद दादा. कुठून कुठपर्यंत भाव आहे आज कोबीचे?
चोवीस रुपये.
ही बावीस गेली ना? Saint variety. ही कोणती व्हेरायटी गाजराची?
टोकीटाची
टोकीटा. आज किती माल आणला होता?
बारा कट्टे.
काय भाव गेला दादा आज?
आज गेले पाच हजार सातशे.
सत्तावन्न.
हा, सत्तावन्न गेले.
चांगला भाव निघाला ना आज?
हा, बाजार चांगले गेले आज.
चला धन्यवाद. कुठली व्हेरायटी म्हटली? नाव सांगा परत व्हेरायटीचं. टोकिटा.
टोकीटा.
सत्तावन्न, पाच हजार सातशे रुपये क्विंटल. माऊली नमस्कार. किती माल आणला आज?
नमस्कार दादा, तुमचा चॅनल आम्ही कायम पाहतो. हॅलो नाशिक खूप आवडतो आम्हाला.
ओके, धन्यवाद दादा.
हम्म.
किती माल आणला होता आज?
आज पंचवीस कट्टे होते भाऊ.
ही कोणती व्हेरायटी?
ही welcome.
Welcome variety.
हम्म.
काय भाव गेला हा बारीक साईज थोडा मीडियम?
आज गेला सात हजार रुपये.
सात हजार रुपये ना? चांगला माल गेला.
हायेस्ट गेला सगळ्यात.
हायस्ट ना? ते म्हटले साडेसातपर्यंत भाव आहे एक जण.
नाही, आज आपले सात गेले.
तुमचा सात गेला. धन्यवाद. गावाचं नाव?
मुसळगाव, मुसळगाव.
धन्यवाद.
आणि हॅलो नाशिक चॅनल आम्ही कायम बघतो, आम्हाला खूप आवडतो.
ओके,
आम्ही पाच वाजले की तुमचा चॅनल बघत असतो, काय भाव गेले काय नाही माल.
धन्यवाद दादा, धन्यवाद. माल किती आणला?
पाच
सात आठ कट्टे.
सात आठ कट्टे. काय भाव गेला दादा?
सात हजार.
सात आठ.
Round figure. धन्यवाद. सात हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. ही कोणती व्हेरायटी दादा?
ही टोकिटा.
टोकिटा व्हेरायटी ना? कशी आहे व्हेरायटी? उत्पादन कसं आहे शेतामध्ये? चांगलं एकदम भारी.
नंबर.
धन्यवाद. बरं आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज किती माल आणला होता गाजर?
आज अ, बारा बारा पोते आणलेले, सहा क्विंटल माल आणलेला.
सहा क्विंटल माल आणला. बघू का ही कोणती व्हेरायटी आहे?
ही अ, अक्षय आणि ओरिजिनल फौज आहे.
अक्षय आणि ओरिजिनल फौजा मिक्स आहे का?
ओरिजिनल फौजा मिक्स आहे.
काय भाव गेला दादा आज?
आज अ, सात हजार तीनशे गेलेला आहे माझा.
हा टॉपचा भाव आहे का?
माझा टॉपचा आहे.
आहे का लेबल? एकच लेबल.
हो आहे ना, काय टॉपचा लेबल आहे.
सात हजार तीनशे रुपये क्विंटल मित्रांनो माल पाहू शकता.
नाव पण आहे बघा दादा, संदीप शिरसाट.
नाही ते ठीक आहे, काय हरकत नाही. नाव सांगा तुमचं आणि गावाचं नाव सांगा.
नाव संदीप शिरसाट, गाव सिन्नर, तालुका मुसळगाव, सिन्नर.
गाव? धन्यवाद दादा. याच्यावरती पण भाव आहे का?
ज्याच्यावरती नाही, माझाच गेलाय टॉपला त्र्याहत्तर रुपये.
आजपर्यंत एवढा भाव घेतला का?
नाही, पहिल्यांदा घेतला आज.
चला धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
मला पूर्ण सरासरी भाव सांगा गाजराचे, कुठून कुठपर्यंत आहे?
सरासरी पाच पासून ते साडेसात पर्यंत.
धन्यवाद दादा. आलो आलो येतो. कुठले गाव कोणतं आपलं?
मुसळगाव.
Musalgaon M I D C, taluka Sinnar, जिल्हा नाशिक.
हो.
धन्यवाद. ही कोणती व्हेरायटी आहे?
ही अक्षय.
अक्षय व्हेरायटी. पाच हजारापासून साडेसातपर्यंत ना? धन्यवाद दादा. ओके दादा, कुठून कुठपर्यंत भाव आहे आज कोबीचे?
चोवीस रुपये.
ही बावीस गेली ना? सेंट व्हेरायटी दोन हजार दोनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सेंट व्हेरायटी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
हा.
चाच नळवाडी, सिन्नर का दं दिंडोरी?
नाही, सिन्नर.
सिन्नरमध्ये नळवाडी.
नळवाडी.
धन्यवाद. बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, सेंट व्हेरायटी. हां बंधू, कोणती व्हेरायटी?
मराठी कोणती? मराठी सेंट.
सेंट ना? किती गोणे आणले आज? तुमचा साडे तेवीसशे गेला. याच्यावरती पण भाव आहे का?
चोवीस पर्यंत.
चोवीस हाईस्ट. धन्यवाद. साडे तेवीसशे रुपये. हे तुमचं आहे सेंट व्हेरायटी, साडे तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. साडे तेवीसशे रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी. माऊली, कोणतं गाव आपलं?
उमराळे बुद्रुक, दिंडोरी.
तालुका सिन्नर. अच्छा हां, दिंडोरीमध्ये. उमराळे दोन आहेत का?
हो.
बुद्रुक आणि खुर्द.
हो.
धन्यवाद. साडे तेवीसशे रुपये क्विंटल. हलके माल काय भाव गेले? कमीत कमी भाव
हलके मा कमीत कमी सतराशे अठराशे.
म्हणजे दीड हजाराच्या वरती भाव आहे का?
हा, दीड.
का हलके माल आलेच नाहीत?
नाही, आलेच नाही.
आलेच नाहीत. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो, चौदाशे रुपये क्विंटल, एक हजार चारशे रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं?
वटाबारी वटाबारी सुगन.
तालुका सुरगाणा. धन्यवाद. माऊली, तुमचा काय भाव गेला घेवडा?
तेवीसशे.
जास्तीत जास्त लेवल कुठपर्यंत आहे टॉपचा भाव?
भाव काय पंचवीसशे पर्यंत जातो.
हा, अजून डाऊनच आहे का मार्केट? धन्यवाद.
कोणती व्हेरायटी माहिती आहे का?
ते नाही माहिती.
साडे तेवीसशे. किती माल आणला होता आज?
आज दोन पोते.
साडे तेवीसशे ना? धन्यवाद. साडे तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता घेवडा. धन्यवाद दादा. दादा नमस्कार. किती माल आणला होता आज घेवडा? सहा पोते. काय भाव गेला? साडे पंचवीसशे. थोडं दाखवता का परत लेबल? साडे पंचवीसशे रुपये क्विंटल मित्रांनो पाहू शकता लेबल. आपल्या गावाचं नाव काय? तालुका सुरगाणा. याच्यावरती नाही ना भाव? आहे आता लिहिला चालू, बघू कुठपर्यंत जाते. कोणता मोरलेटा ना? धन्यवाद दादा. ओके. नाही नाही चांगला माल आहे का?
हा मग
नाही नाही एक मिनिट.
वालपापडी ना,
आज हां वालपापडी, हिरवा वाल.
हिरवा वाल.
माऊली कुठून कुठपर्यंत बाजारभाव झाले आज हिरव्या वालचे?
चार ते सहा पर्यंत.
चार हजार ते सहा हजार.
सहा सरासरी पाच पंचावन्न.
सरासरी पाच का? पाच पंचावन्न. पाच हजार ते पाच हजार पाचशे.
पाच पा पाच हजार पाचशे.
तुमचा काय भाव गेला?
नंतर पाच हजार पाचशे.
पाच हजार पाचशे. आणि माऊली तुमचा? तीच लेवल. कुठले गाव कोणतं आपलं? ते एकच गाव का? तालुका
चुलता पुतणी आम्ही.
असं आहे का? धन्यवाद. तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
वाल का बोललो? दहा हजार, दहा हजार म्हणून.
पाच हजार ते पाच हजार पाचशे ना?
पाच हजार.
धन्यवाद. वालपापडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा. हा एकशे त्र्याऐंशी आहे का तो? काय तो म्हणतात अंकुर एकशे त्र्याऐंशी. कुठून कुठपर्यंत बाजारभाव आहे आज कुरमुऱ्याचे?
कुरमुराचे सहा हजार रुपये,
हायेस्ट पाच हजार ते सहा हजार रुपये क्विंटल कुरमुरा वाल.
पाच ते सहा. हा
सहाच्या वरती नाही ना दादा?
नाही, आज नाही, काल होते, आज नाही.
धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
आडगाव.
तालुका जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा.
कोणता चॅनल?
अ Hello market Nashik.
एकत्र राहिले होते.
अशा प्रकारची शेपू पाहू शकता. आज किती शेपू आणल्या होत्या?
शेपू काही नाही, दोनशेच एक, त्याच्यात पावसाने खराब झाले.
काय भाव गेली?
तेहतीसशे पंचावन्न.
धन्यवाद. तेहतीसशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता. एक किलोपर्यंत जोडी आहे. तेहतीसशे पंचावन्न रुपये शेकडा.
पावसाने नुकसानी झाल्या, त्याच्यामुळे झालं.
पावसाने नुकसान झाली. कुठले गाव कोणतं आपलं?
अं, निफाड तालुक्यात साकोरे मी.
साकोरे मेघ. धन्यवाद. तेहतीसशे पंचावन्न.
आपलीच आहे.
तुमची आहे का? तेच
नीट व्हिडिओ काढ, या पोराला घे व्हिडिओ मध्ये. नको नको रे, नको, याला घे. नाही ना, काय होत, फेमस होशील, बोल. फेमस फेमस नको.
काय हरकत नाही. माऊली नमस्कार.
माऊली नमस्कार, बोला.
आज किती मेथी आणली?
मेथी होती ना हजार मेथी.
हजार मेथी.
हो.
ही जुडी एक किलोपर्यंत बांधली. एकदम मोठी जुडी बांधली. हा मस्त.
हो, मोठी जोडी राहते आमची.
व्यापारी खुश. <laughs> बरोबर आहे.
व्यापारी खुश तर शेतकरी खुश.
काय भाव दिला आज?
आज गेली सत्तावन्न रुपये.
पाच हजार सातशे रुपये.
हो,
हा हायेस्ट बाजारभाव आहे का?
हा.
हायेस्ट हायेस्ट
आणि दुसरे वकला नाही दिसू राहिली मेथी काय? मेथी काय?
आहे ना, दोन हजारापासून सात हजार, साडेसहा हजारपर्यंत माल आहे.
तुमचा सत्तावन्न गेला.
हो, सत्तावन्न.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
दातली सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद माऊली.
नाव अमोल चंद्र.
हां <laughs> चांगले बोलले बरं का. छान.
अशा प्रकारची कांदा पात पाहू शकता मित्रांनो, एक हजार नऊशे रुपये शेकडा. असा जरट कांदा आहे, एक हजार नऊशे रुपये शेकडा. हां, हे माल चांगला आहे मस्त. चार हजार आठशे ना दादा? चार हजार आठशे रुपये शेकडा. अशा प्रकारचा कांदा पात. आ आहे कोण आहे शेतकरी?
त्यांच्यासोबत बोल.
तुम्ही आहात का? माऊली, किती किती कांदा आणला आज? किती आणल्या जुड्या?
चारशे अठ्ठेचाळीसशे.
काय भाव गेला? धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
मोडी.
दिंडोरी. धन्यवाद धन्यवाद. चार हजार आठशे. काय म्हणता भाऊ बाकी अजून मजेत?
काय नाही काय नाही, व्यवस्थित. हा,
अरे पाच हजार रुपये क्विंटल, पाच हजार रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचे कांदा पात पाहू शकता, एक किलोपर्यंत जुडी आहे. अशा प्रकारची. अरे बाबा, चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, सतराशे वीस रुपये शेकडा.
गावात जाऊन देऊन टाक कॅश.
सातशे आठशे ग्राम जुडी आहे, थोडी मोठी आहे, सतराशे वीस रुपये शेकडा, सतराशे वीस. अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशोका कोथिंबीर किती दिवसाची आहे? किती दिवसाची आहे? काय भाव गेली?
तीन हजार तीन हजार.
तीन हजार. धन्यवाद. तीन हजार रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता अशोका कोथिंबीर मित्रांनो, एक किलोपर्यंत जो जुडी आहे, तीन हजार रुपये शेकडा.
आम्ही येऊ दे ना. का रे?
अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, सदोतीसशे रुपये शेकडा, सातशे आठशे ग्राम जुडी आहे, सदोतीसशे रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जुडी आहे, सदोतीसशे रुपये शेकडा. पाच हजार पन्नास रुपये शेकडा. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, पाच हजार पन्नास रुपये शेकडा, पाच हजार पन्नास रुपये शेकडा
हा, मग दोन तीन दोन तीन गोळा कर ना मग ते.
गावठी कोथिंबीर.